नमस्कार, मी Ravindra Kor, Dhanashree crop solution private limited अ, पुणे इथं ॲज अ डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणून काम करतो. अ, जे काही डेव्हलपमेंटचे काम असतील ते माझ्या अंडर होतात. तर अ, सर्व द्राक्ष बागायतदार अ, <clears throat> सर्व द्राक्ष बागायतदारांचे मी आमच्या मंचावर स्वागत करतो. तसं बघितलं तर अ, ह्या वर्षीचा हंगाम द्राक्ष बागायतदारांसाठी खूप चांगला गेला आहे असं म्हणता येईल. फक्त काही गोष्टी जर सोडल्या, जसं की सुरुवातीच्या कालावधीमध्ये जो आपला दिंडोरी पट्टा असेल किंवा सांगलीचा बेल्ट असेल किंवा सोलापूर साईडला काही ठिकाणी अ, जे आर्ली प्लॉट होते तिथं नुकसान मोठ्या प्रमाणात झालं, ते जर सोडलं तर बाकी अ, दर व अ, ज दराचा जर विचार केला तर आर्ली हार्वेस्टिंगपासून तर सद्यस्थितीपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात एकसारखा दर कधीही टिकून राहिलेला नव्हता. त्यामुळे हा हंगाम द्राक्ष बागायतदारांसाठी चांगला गेला व चांगलाच राहील अ, असं वाटतंय. आणि पुढचा हंगामही तुम्हाला याचप्रमाणे आशादायक जावो, या हंगामासाठी पेक्षा पण चांगला जावो याची मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजच्या विषयावर आपण जी चर्चा करणार आहोत, आजचा आपला जो टॉपिक आहे, आज जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे काय की द्राक्ष काढणीनंतर काढणीपश्चात अ, द्राक्ष बागेची काय क- काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्याचे महत्त्व काय आहे ते बघून घेणार आहेत आज आपण. साधारणतः द्राक्ष अ, काढणी झाल्यानंतर अ, बागेमध्ये <clears throat> जे अम, जाणवतं ते कुठलीही बाग, कुठलाही जर पीक केलं घेतलेलं असेल तर त्याची जर हार्वेस्टिंग झाली, हार्वेस्टिंग झाल्यानंतर ते ट्रेसमध्ये जातं. ट्रेसमध्ये जातं म्हणजे काय, त्याच्यावर जो लोड असतो, अ, जो अ, उत्पादनाचा जो लोड असतो त्याचा ताण आलेला असतो. आणि अ, द्राक्ष पिकामध्ये द्राक्ष पक्वतेच्या कालावधीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी घडते ते म्हणजे काय की पक्वता होत असताना जो रूट असतो आपला, रूट झोन जो असतो अ, द्राक्षाचा, हा अ, याची जी कार्यक्षमता असते ही कमी झालेली असते. ही कार्यक्षमता जर तुम्हाला वाढवायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असतं की अ, ती वापसा कंडिशन कंटिन्यू ठेवली पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की द्राक्ष बाग काढल्यानंतर अ, बागेकडे दुर्लक्ष केलं जातं अ, आणि अ, हे आपलं पाणी अ, तोडलं जातं बागेला. जमिनीच्या मगदुरानुसार जर बघितलं तर काळी जमीन असली, आज आज ज्या प्लॉटमध्ये उभे आहे, ही काळी जमीन आहे, इथं जर पाण्याचा थोडा ताण जरी बसला तरी थोडंफार चालू शकतं. पण ज्या जमिनी मध्यम आहे किंवा साधारण जमीन आहे, या जमिनींमध्ये ताण जर बसला झाडाला तर ज- झाडात जे अन्नद्रव्य वापरले गेले तुमचे अं, उत्पादन घेत असताना ते व- त्यांचं डिफिशियन्सी येऊन त्याची कमतरता निर्माण होऊन झाडाची झीज भरून निघण्यास अं, भरून निघत नाही. त्याच्यामुळे झाड खूप मोठ्या प्रमाणात तणावात जातं. आणि बऱ्याचदा बघ तुम्ही जर बघत असाल तर जी बाग असते ज्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात लोड घेतलेला असला त्याला जर पाण्याचा ताण बसला किंवा न्यूट्रिशन योग्य वेळेवर जर दिलं नाही तर ती खोडं चिपटी होतात आणि त्याचा पुढचा परिणाम तुम्हाला खरड छाटणीमध्ये दिसतो. याच्यात प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आपण जेव्हा खरड छाटणी घेतलो, खरड छाटणी घेतल्यानंतर पान जे स्प्राउटिंग व्हायला सुरुवात होतं साधारण एकवीस दिवसापासून तर सव्वा महिन्यापर्यंत भाग किंवा जो तुमच्या जमिनीचा प्रकार आणि बागेवर घेतलेला लोड याच्यानुसार वेगवेगळं असतं. पण जोपर्यंत पान निघून ते पानाची आयुष्य वीस दिवसाचं होत नाही तोपर्यंत ते पान हे स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाही. त्यामुळे तो सर्वस्वी अवलंबून असतो वेलीमध्ये झालेल्या अन्नसाठ्यावर. आणि जर उत्पादन जास्त घेतलेलं असेल आणि जर त्याला ताण बसलेला असेल तर मुळातच वेलीमध्ये अन्नसाठा कमी असतो, त्यामुळे एकसारखं स्प्राउटिंग होत नाही. आणि एप्रिलमध्ये छाटणी घेतलेले असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात टेम्परेचर वाढलेलं असतं, ह्युमिडिटी ही कमी झालेली असते, त्यामुळे ओलांडे डायरेक्ट सन सनलाईटच्या संपर्कात आल्याने तिथं ड्रायनेस होतं आणि खरड छाटणी <clears throat> घेतलेल्या ज्या काड्या असतात त्या त्यांचे जे डोळे असतात हे मुके राहण्याचा संभव असतो. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपण जी कार्यक्षम मुळे आहे ती कार्यक्षम कर करायचं गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपण चांगल्या दर्जाचं जे ह्युमी ॲसिड आहे आपलं ह्युमिस्टार, ज्याच्यामध्ये त्रेपन्न टक्के ह्युमिक ॲसिड आहे प्लस बारा टक्के त्याच्यात फुलविक ॲसिड आहे, ज्याच्याने काय होतं की जमिनीचं भौतिक रासायनिक आणि <clears throat> भौतिक रासायनिक आणि तुमचे रासाय बायोलॉजिकल गुणधर्म बदलतात आणि मुळीला सुटेबल वातावरण तयार होऊन मुळी वाढीसाठी चांगलं वातावरण तयार होतं. याच्यात नाही नाही राहू दे. एक टन जर द्राक्षाचं उत्पादन घेतलेलं असेल तर तुम्ही साधारणतः तीन ते चार किलोपर्यंत त्याचा नत्राचा ऱ्हास झालेला असतो. साधारण दीड किलोपर्यंत तुमचं स्फुरद कमी झालेलं असतं, त्यांचा वापर झालेला असतो साधारण, आणि आठ किलोपर्यंत तुमचा पोटॅशचा वापर एक टनासाठी झालेला असतो. म्हणून ती झीज भरून काढण्यासाठी वेलीला तुम्हाला अन्नद्रव्य परत करण्याची गरज असते. यात प्रामुख्याने जर बघितलं तर नत्र हा हे अन्नद्रव्य असं आहे की जे तुमच्या स्ट्रेस कमी करण्यासाठी एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. त्याचप्रमाणे न नत्र अमायनो ॲसिड निर्मिती, प्रोटीन निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. त्याच तसेच ते हरित लवकांची निर्मितीसाठी एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे याला बाग खाली खा झाल्या झाल्या नत्राचा पुरवठा करणे गरजेचे असते व सगळं त्याची जी लाईफ सायकल चालवण्यासाठी स्फुरद हा एक ऊर्जेचा स्रोत असतो. ऊर्जा निर्मितीसाठी आणि झाडाची जी क्षीण झालेली क्षमता आहे ती वाढवण्यासाठी तुम्हाला स्फुरदची पण थोड्याफार प्रमाणात मात्रा देणं गरजेचे असते. यासाठी आपण प्रामुख्याने आपलं Novatek Solup N twenty one, Novatek Solup चौदा अठ्ठेचाळीस प्लस बासफोलियर केल्प एस एल हे आपण एकरी एक लिटर केल्प एस एल अडीच अडीच किलो Novatek Solup N twenty one, अडीच किलो नोवाटेक सोलूप चौदा अठ्ठेचाळीस याचा एकत्र डोस जर माल काढल्या काढल्या दिला तर बागेतनं बागेला जी झीज निर्माण झाली ती कमी होऊन त्याच्या बाग त्याच्यातनं ओव्हरकम होऊन खोडं रसरशीत होतात, काड्या चांगल्या प्रकारे तुमच्या रसरशीत राहतात, उडी होण्याचे चान्सेस कमी होतात याच्यामुळे. त्याचप्रमाणे आपण जर फवारणीद्वारे आपले जे बासफोलियर अल्गी म्हणून जो सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, जो तुमचा सायटोकायनिन बेस आणि अमायनो बेस प्रॉडक्ट आहे, त्याच्याबरोबर जर मायक्रोन्युट्रियन आपलं Fertilon combi two plus boron आणि boro S L plus zinc S Basfoliar zinc flow S L zinc flow जर स्प्रेद्वारे दिलं तर जी पानाची कार्यक्षमता कमी झालेली आहे ती पानाची कार्यक्षमता पूर्णपणे युटिल पान जास्त दिवस टिकून राहतं आणि पान अन्न तयार करून झाडामध्ये अन्नद्रव्याचा साठा मोठ्या प्रमाणात तुम्ही विश्रांती कालावधीमध्ये करू शकता. त्याचप्रमाणे जर खरड छाटणीचा जी पायाभरणी आहे ही तुमची प्रामुख्याने विश्रांती कालावधीमध्येच घेतली जाते. त्यामुळे खरड छाटणीची जी पूर्वतयारी असते त्याच्यासाठी आता इथं बागेत बघू शकता तुम्ही की ढोबळे घेतलेले आहेत. ते ढोबळे घेतल्यामुळे साधारण काही प्रमाणात मुळी टकते, साधारण तीस पस्तीस टक्के मुळी जरी तुटली तरी चालेल, कारण जेवढी मुळी जास्त तुटेल तेवढी ती नवीन मुळी निर्मितीसाठी चांगली गोष्ट असते. बस.